कैसा हो, संदेश भाऊ जैसा हो। अरे देश का नेता कैसा हो, संदेश भाऊ जैसा हो। ज्यांनी स्वतःच्या समाजासाठी अर्पण संपूर्ण आयुष्य अर्पण केले, त्यांच्या कार्याला, त्यांच्या विचाराला प्रेरित होऊन सर्वच महामानवाला मी विनम्र अभिवादन करतो. अकोला जिल्ह्याच्या तांड्या वस्तीतून आलेला हा संपूर्ण समाज या रास्ता रोको आंदोलनामध्ये तुमचं आमचं सर्वांचं सर्वात मोठं यश आहे हे दिसून येतं या रास्ता रोको आंदोलनमध्ये. या सरकारला मला सांगायचं आहे, अरे किती दिवस आम्हाला रास्ता रोको आंदोलन करायला लावसाल, किती उपोषण करायला लावसाल, किती जेल भरो करायला लावसाल? आम्ही तर आता परेशान झालो, बोरिंग वाटायला लागला आता, बोरिंग. तुमच्याकडून काही न्याय मिळत नाही, तुमच्याकडून काही अपेक्षा नाही. या अजितदादा, या शिंदे सरकारला, या फडणवीस सरकारला, या अजितदादा सरकारला माझा सांगणं आहे, आता जेल भरो आंदोलन हे सर्व आम्ही आता बोरिंग वाटायला लागला. आता तुम्ही सांगा, आमच्यासारख्या तरुण लावा लष्करला डायरेक्ट इन्काउंटर करा, इन्काउंटर, आम्हाला मारून टाका. कारण या देशामध्ये लोकशाही लोकशाही आहे म्हणता ना, कुठे आहे लोकशाही? किती मोर्चा करायला लावता आम्हाला? लोकशाही आहे म्हणता ना, या देशामध्ये लोकशाहीची हत्या होत आहे आणि हे दिसून येत आहे आम्हाला. काय यासाठी स्थापन करत ना? अहो आमच्या ताटामध्ये लोक घुसत आहे, आमच्या घासातला घास लोक खात आहे आणि तुम्ही नुसता जय सेवालाल म्हणून आम्हाला भावनिक बनवता. का भावनिक बनवता? आता हा समाज जागा झालेला आहे. आता आम्ही भावनिक बनणार नाही, कारण या समाजाला कोयते कसे चालवायचे हे माहिती आहे. आम्ही कोयते कसे चालू हे बी आम्हाला माहिती आहे. तुम्ही तांड्यामध्ये या, बघतो आता तुम्हाला आम्ही कसे बघतो. या तुम्ही तांड्यामध्ये, तुमचा कोणताही प्रतिनिधित्व आमच्या तांड्यामध्ये जर घुसला ना तर त्याला बाहेर काढू आम्ही कोयते घेऊन हातात. कसा जात नाही तू पाहतो आता.
कोयते घेतल्याशिवाय राहणार नाही. या शिंदे फडणवीस अजित सरकारला सांगायचं आहे, तुम्ही जेव्हा मुख्यमंत्री बनायच्या वेळेस तुम्ही इकडून तिकडून तिकडून इकडून जाता, ते तुम्हाला चालून जाते. आणि हे आमचे एवढे मोठे प्रश्न आहे, प्रमुख मागण्या आहे, तेव्हा तुमचे डोळे नाही उघडत का? का झोपलेलं सोंग घेता का? झोपलेलं सोंग घेता तुम्ही? लक्षात ठेवा, याद राखा, हा संपूर्ण समाज आता जागा झालेला आहे. हा संपूर्ण समाज पेटलेला आहे, पेटलेला. हे उन्हामध्ये बसलो आम्ही का असंच बसलो का? मजाक मजाक एन्जॉय करायला आलो का आम्ही इथं? आम्ही एन्जॉय करायला नाही आलो, क्योंकि अभी हमारा टाइगर अभी जिंदा है. वो टाइगर टाइगर अभी जिंदा है, सबका हिसाब लेने के लिए तैयार है. आणि संपूर्ण हा समाज, संदेश भाऊ चव्हाण साहेब, तुमच्यावर हा आमचा भटके विमुक्त समाज तुमच्यावर भरोसा करत आहे. तुम्ही आम्हाला न्याय मिळवून देणार यासाठी आम्ही उन्हातानामध्ये आलो. तुम्ही नक्कीच आम्हाला न्याय मिळवून देणार, हीच या संपूर्ण अकोल्याच्या जिल्ह्याच्या वतीने मी तुमच्यावर विश्वास करतो. आणि नक्कीच तुम्ही आम्हाला न्याय देसाल हीच अपेक्षा करतो. आणि माझ्या वाणीला मी पूर्णविराम देतो. जय गोर, जय सेवालाल, जय नायक काशीनाथ भिया. संदेश भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
संदेश भाऊ तुम आगे.